ओम गम ओम श्री गुरु शरणम. यती चक्रवर्ती श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रेरक आठवणी. लेखक श्री आनंद स्वामी. आजचा आपला दिवस तेविसावा. अखेरचा उपदेश. एके दिवशी सकाळी प्रवचन संपल्यावर श्री स्वामी महाराज म्हणाले, आजपर्यंत मी जो प्रत्यक्ष उपदेश केला आणि ग्रंथ लिहिले त्या सर्वांचं सार आज सांगायचं आहे. मुक्तीचा लाभ करून घेणं हे मनुष्य जन्माचं मुख्य कर्तव्य आहे. त्याकरता प्रथम मन स्थिर व्हावं या उद्देशाने वर्णाश्रम धर्माचं यथाशास्त्र पालन झालं पाहिजे. देवतांचं श्रवण, मनन आणि निदिध्यासन नित्य करावं. मुख्यतः श्रवणाकडे अधिक लक्ष द्यावं, त्यामुळे मनातील आसक्ती कमी होईल. सात्विक प्रवृत्तीनेच मानवाची उन्नती होते. सात्विक प्रवृत्ती होण्यासाठी आहार हा हित, मित व पवित्र असण्याकडे लक्ष दिले पाहिजे. आपली प्रवृत्ती सात्विक झाली का हे ओळखण्याची खूण म्हणजे स्वधर्मावर दृढ श्रद्धा, स्नान, संध्या, कीर्तन, भजन, पुराण यांचं श्रवण, सर्वांबरोबर गोड बोलणं, दुसऱ्यांचं नुकसान होईल असं न वागणं, मातापित्याची सेवा करणं, स्त्रियांनी सुद्धा सासरी राहून सासू सासरे आणि इतर वडील इतर वडील मंडळींच्या आज्ञेत राहून पतीची दृढनिष्ठेने सेवा करणं इत्यादी गुण येणं म्हणजे आपली प्रवृत्ती सात्विक झाल्याची चिन्ह आहेत. उदरनिर्वाहासाठी व्यापार, शेती, नोकरी कोणताही व्यवसाय केला तरी वेदविहित कर्म आणि गुरुआज्ञा पालन हे कधीही सोडू नये. स्वकर्म केलं तरच अंतःकरण शुद्ध होतं. अंतःकरण शुद्ध झालं म्हणजे उपासना स्थिर होते. उपासना स्थिर झाली म्हणजे मनाला शांती मिळते. मनाची गडबड थांबली म्हणजे आत्मज्ञान प्राप्त होऊन मोक्षाचा लाभ होतो. अशा प्रकारे उपदेश करून महाराज म्हणाले, याप्रमाणे जो वागेल तो पूर्ण सुखी होईल. आम्ही गेलो नाही, आहोतच. श्री स्वामी महाराज समाधीस्थ झाल्यावर काही काळाने ग्वाल्हेर येथील सिव्हिल सर्जन श्री मोघे गरुडेश्वरी दर्शनाला गेले. त्यांच्या डोक्यावर केस होते. आता महाराज नाहीत तेव्हा डोईवर केस असले म्हणून बिघडलं कुठे असा त्यांचा समज होता.
आंघोळ करून समाधीवर डोकं ठेवावं म्हणून ते आत शिरले. मात्र श्री स्वामी महाराज प्रत्यक्ष प्रकटून मोघे यांना म्हणाले, तुम्हाला काय वाटतं, आम्ही गेलो? केस वाढवून आत कसे येता पाया पडायला? ते पीडाहारक लाकडी खांब. सिंधुदुर्गातील श्री दत्त मंदिर माणगावचा परिसर प्रशस्त, पावन, प्रसन्न आहे. तिथे प्रदक्षिणेच्या वाटेवर डाव्या आणि उजव्या बाजूला श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीकडे तोंड करून उभे राहिल्यावर प्रत्येकी एक असे पुरातन लाकडी खांब जमिनीत पुरलेले आहेत. पूर्वी ते खूप उंच असावेत असं वाटतं. कालमानाने ते बरेचसे झिजले आहेत. आजही त्यांची उंची अंदाजे पाच साडेपाच फूट आहे. हे खांब इथे कसे आले? केव्हापासून हे खांब इथे आहेत? थोरल्या स्वामी महाराजांच्या काळी ते इथे होते. इतके पुरातन, तसा उल्लेख श्री स्वामी महाराजांच्या चरित्रात आहे. श्री स्वामी महाराजांनी हे दत्त मंदिर स्थापन केल्यावर दर शनिवारी इथे मोठी आरती होत असे. त्यावेळी आजूबाजूच्या परिसरातून आठ ते दहा हजार लोक इथे येत असत. त्यातील निरनिराळ्या बाधा झालेले लोक आरती सुरू होताच या खांबांना चिकटून राहत. आरती संपताच मोकळे होत असत आणि कालांतराने ते बाधामुक्त होत असत. हे खरं असेल तर याची प्रचिती काही प्रमाणात का होईना आजही यायला पाहिजे, हो ना? मी आणि माझ्याबरोबरचे साधक, भक्त, भाविक, अन्य लोकही आजही मंदिर प्रदक्षिणा करताना या लाकडी खांबांना हात लावून नमस्कार करून प्रदक्षिणा करतात. आपल्याला याची प्रचिती मिळाली पाहिजे असं मनोमन वाटे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरातील एक छोटे कारखानदार श्री वसंत दापके मला भेटायला सहज माणगावी आले. बोलता बोलता श्री दापके मला म्हणाले, बाबा एक चिंता आहे हो. कसली रे बाबा? मी उत्सुकतेने विचारलं. धाकटी मुलगी दहा अकरा वर्षाची आहे, थोडी मंदबुद्धी आहे, दैनंदिन कारभारात संथपणे वावरते. काय करावं मी तिच्यासाठी? श्री स्वामी महाराजांना अनन्य शरण जाऊन प्रार्थना करून किमान एक महिना या लाकडी खांबांना हात लावून नमस्कार करून सकाळ आणि संध्याकाळ एकशे आठ प्रदक्षिणा तुझ्या मुलीला करायला सांगू आपण. कसं काय? अवश्य करूया. प्रदक्षिणा करताना मुखाने श्री दत्त जय दत्त हा मंत्र म्हणायचा.
अरे वसंता, ही सकाळी दोन तासाची आणि संध्याकाळीही दोन तासांची उपासना आहे. प्रेमाने, निष्ठेने आणि नेटाने ही सेवा केल्यास श्री स्वामी महाराज लेकरावर कृपा करतील. त्यांना अशक्य काय आहे? मंदिराच्या विश्वस्तांना भेटून त्यांची परवानगी घेऊन धर्मशाळेत वसंताने मुलीसह एक महिना मुक्काम केला आणि वरील सेवा पूर्ण केली. आनंदाची आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या मुलीच्या बुद्धीत आणि दैनंदिन व्यवहारात व्यवहारात ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सुधारणा झाली. ही उपासना किमान एक महिना करणे अत्यावश्यक आहे. प्रदक्षिणा घालताना श्री दत्त जय दत्त हा सिद्ध मंत्र म्हणणं नितांत गरजेचं आहे. या सकाळ संध्याकाळच्या प्रदक्षिणा सेवेस आणि मंत्रास श्री स्वामी महाराजांचा पूर्ण आशीर्वाद आहे. श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने ही दत्तसेवा केल्यास प्रचिती येईल निश्चित. मंदबुद्धी, औषधोपचारास प्रतिसाद न देणारा, शारीरिक जीर्ण आजार, व्यवहारात वारंवार येणारे अपयश, उपासनेतील अडथळे आदी अडचणींबाबत निखळ यश देणारी ही उपासना आहे. उपासनेतील सातत्य, श्रद्धा, भावंती तारतो हा बऱ्याच साधकांचा अनुभव आहे. या दोन्ही लाकडी खांबांच्या खाली खांब उभारताना काही सिद्ध चक्रे, यंत्र, काही धातू वा रत्न ठेवली असतील का अशी खूप शक्यता आहे, कारण एक शतक उलटून गेल्यावरही हे खांब प्रचिती देत आहेत. कोणत्याही मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी मूर्ती जिथे ठेवली जाते तिथे खाली खोल काही रत्न वगैरे ठेवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मंदिर कितीही भव्य असलं तरी प्रदक्षिणेचा मार्ग ठराविक पद्धतीचा असतो, त्याची रुंदी ठराविक असते. हेतू हा की प्राणप्रतिष्ठेनंतर मूर्तीमधून मिळणारी दिव्य स्पंदनं प्रदक्षिणा करणाऱ्याला मिळाली पाहिजेत. प्रदक्षिणा सावकाश संथलयीत घालाव्यात. एखादी गरोदर महिला पाण्याने भरलेली घागर घेऊन जशी चालेल तशी प्रदक्षिणेची चाल असावी असं जाणकार सांगतात. श्री गुरुदेव दत्त.